मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिली मी उपवाशी. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिली मी उपवाशी. मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. एका जनार्दनी विनवीती राधा, शरण मी आले तुला आले गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला मी आले गोविंदा. मुरली वाजवितो काना कुंजवनात, मुरली वाजवितो काना कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले मी वनात, तुझ्यासाठी आले मी वनात.